AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व आमदार माननीय नाना पटोले यांनी पवित्र शिर्डी येथे श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत त्यांनी मनोभावे प्रार्थना केली. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन माननीय नाना पटोले यांचा सत्कार केला. यावेळी संस्थानचे अधिकारी, कर्मचारी व भाविक उपस्थित होते. साईबाबांच्या दर्शनामुळे आत्मिक समाधान मिळाल्याची भावना माननीय नाना पटोले यांनी व्यक्त केली. समाजात शांतता, सलोखा आणि सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी बळ मिळावे अशी प्रार्थना त्यांनी साईबाबांच्या चरणी केली. AVP NEWS नेटवर्कसाठी प्रतिनिधी राहुल फुंदे, शिर्डी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.